चा हूक सोडला. आई शपथ, माझा माझ्या डोळ्यांवरती विश्वासच बसेना. एवढी मादक बाई मी आजवर मासिकातही पाहिली नाही. रसरशीत गोले, त्यांवरचे वर्तुळाकार टपोरे करडे मनुके वेड लावणारे होते. तिने हलकेच तिची जांघ्या काढायला सुरुवात केली. तिच्या भरीव मांड्यांवर तुरळकशी केसांची लव खालून पाणी बाहेर काढणारी होती. आता तिच्या फुगीर फटीचे मला दर्शन झाले. विशेष म्हणजे तिच्या अंगावर अजिबात चरबी नव्हती. ती योगा करायची, बहुधा त्याचाच परिणाम होता तो. पण तिच्या अंगावर बहुतेक ठिकाणी तिळे दिसत होती. एक तिच्या ओठांखाली, एक गळ्याला, दोन तीन कमरेवर, गोऱ्यापान अंगावर छोटी छोटी तिळे अगदी शोभून दिसत होती. आत्या, काय भारी आहेस तू. आजवर मी कधी स्वप्नात सुद्धा असे इमॅजिन केले नव्हते. तू हा एवढा सुंदर देह झाकते कशाला मग कपड्यांमध्ये? मी बावळटासारखा विचारू लागलो. अरे वेड्या, मग काय नागडी फिरू घरात? माहेरी आलेल्या मुलीने थोडे जास्तच कपडे घालावेत अंगावर. तिच्या बोलण्यातून तिची मॅच्युरिटी जाणवत होती. मॅच्युअर बायका कार्यक्रमासाठी मस्त असतात हे वाचले होते कुठेतरी मी आणि आज दुपारी अनुभवलेही होते. न राहून मी तिला जवळ खेचली आणि रात्री सकाळचे नऊ वाजून तीस मिनिटेची वेळ होती. घरात सगळ्यांची जेवणे झाली. सगळे झोपायच्या तयारीत होते. माझा दादा अजून घरी यायचा होता. शिला वहिनी त्याची वाट बघत होती. घरात मोठी माणसे असल्यामुळे मला शिला वहिनीसंगे जास्त बोलता आले नाही. मी त्यांना गुड नाईट बोलून आपल्या रूम मध्ये झोपायला गेलो.